मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील महिलांना प्रमाणपत्र वाटप. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांना आज स्थानिक तहसील कार्यालय येथे आमदार संजय कुटे यांच्या हस्ते प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची महिलांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण ही महत्त्वाकांक्षी योजना कार्यान्वित झाली असून यामध्ये जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघात हजारो महिलांना या योजनेतील पहिल्या 2 महिन्यांचा लाभ म्हणून 3000 रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आले आहेत. आज तहसील कार्यालय जळगाव जामोद येथे आमदार संजयजी कुटे यांनी महिलांसाठी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, अजितजी पवार हे सदैव महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्नशील आहेत. त्याच अनुषंगाने महिलांना आरोग्याच्या विविध योजना, महिला बचत गटांना प्रोत्साहन देणाऱ्या व उद्योगात उभारी देणाऱ्या, त्यांना सक्षम करण्यासाठी नेहमीच त्यांच्या पाठीशी या सर्व भावांचा भक्कमपणे आधार या महाराष्ट्र राज्यात राहील. यावेळी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या समितीचे जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष आमदार संजयजी कुटे, समितीचे सदस्य पुरुषोत्तम शेगोकार, समितीचे सदस्य प्रमोद गोसावी, तहसीलदार शीतल सोलाट, बाल विकास अधिकारी प्रमोद माणकर, सहाय्यक गट विकास अधिकारी मोरे, विस्तार अधिकारी पूजा नलवडे तसेच सर्व पर्यवेक्षिका यावेळी उपस्थित होत्या. कार्यक्रमाचा समारोप मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील महिलांनी यावेळी आमदार संजयजी कुटे यांना राखी बांधून केला.
उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या संकल्पनेतून ही योजना निघाली आणि या योजनेचा अर्थ आहे की आमच्या बहिणींना काही उपकाराची भाषा नाही, की त्यांच्यावर उपकार होत आहेत ही भाषा नाही आहे. हा आमच्या सर्वसामान्य बहिणींसाठी एक स्वाभिमानाचा विषय की त्यांचा स्वाभिमान वाढवला पाहिजे, यासाठी हा लाडकी बहीण योजना चालू करण्यात आली आहे.